महिलांवर मगाशी मी विनोद केले, याचा अर्थ असा नाही की महिलांच्या आयुष्यामध्ये संकट, टेन्शन्स नाहीत. तुम्हाला प्रत्येकाला एक गोष्ट मान्य करावी लागेल की पुरुषांच्या आयुष्यात जेवढी संकट आहेत त्याच्यात दहापट जास्त महिलांच्या आयुष्यात आहेत. महिलांचं शरीर प्रत्येक महिन्याला नवनिर्मितीची तयारी करत असते. एवढ्या संकटातनं स्त्रिया जात असतात. माझ्या घरी माझी आई, माझी बहीण ही सुद्धा एक स्त्री आहे. मला या गोष्टीची जाणीव आहे. सामान्य माणूस किती वेदना सहन करू शकतो साहेब? आपण सामान्य माणूस किती वेदना सहन करू शकतो? काटा रुतला की वेदना होतात ना, त्या मोजता येतात. सामान्य माणूस फक्त 47 डेली युनिट इतक्याच वेदना सहन करू शकतो. पण ज्यावेळेस एक स्त्री एका बाळाला जन्म देत असते, तिला होणाऱ्या वेदना ह्या 57 डेली युनिट इतक्या असतात. म्हणजे सामान्य सहनशक्तीच्या पलीकडे जाऊन एका बाळाला जन्म देणारी स्त्री असते. अरे चितेवर बघितलं असेल तुम्ही, गावात चिता पेटते, माणसं जळतात, अख्खा माणूस जळतो. काय जळत नाही? माणसाची हाडं, माणसाच्या अस्थी. आणि सायन्स सांगतं माणसाच्या हाडाची निर्मिती कशी होते. पण तुम्ही गावात बघितलं की चिता जळते, चितेवर माणूस जळतात ना, माणसं जळतात ना, तुम्ही अख्खा माणूस जळतो, काय जळत नाही? माणसाची हाडं, माणसाच्या अस्थी. आणि सायन्स सांगतं माणसाच्या हाडांची निर्मिती कशी होते. आईच्या गर्भात बाळ असताना आईच्या दुधापासून बाळाच्या हाडांची निर्मिती होत असते. अरे ती चिता सुद्धा म्हणत असेल, छोटी मोठी प्रत्येक गोष्ट जाळण्याची ताकद माझ्यात आहे, पण आईचं दूध जाळण्याची ताकद अजूनपर्यंत माझ्यात आली नाही. हे स्त्रीचं कर्तृत्व आहे, हे स्त्रीचं. म्हणून स्त्री पुरुष समानतेच्या फक्त गप्पा करून चालणार नाही. आपल्या घरी सुद्धा आपण स्त्री पुरुष समानता पाळली पाहिजे. नाहीतर महिलांनी खूप शिकलं पाहिजे, पण स्वयंपाक घरी स्त्रीनंच केला पाहिजे. मुली फार शिकल्या पाहिजे, पण धुणं धुणं, कपडे धुणं हे महिलांनीच केलं. महिलांना वाटलं असेल आता हा वक्ता कामाचं बोलतोय आपल्या. कोण्या धर्मग्रंथात, कोण्या पुस्तकात लिहिलेलं आहे का की बा कपडे फक्त बायांनी धुतले पाहिजे? आहे का कुठं? हो म्हणू नका, घरी गेल्यावर करायला लागेल तुम्हाला सगळं. कोण्याच ग्रंथात, फक्त आपल्या मेंदूमध्ये भरलेला आहे. हे कामं पुरुषाची आहेत, ही कामं स्त्रीची आहेत. पुरुष मोठा आहे, स्त्री लहान आहे. अहो मराठी भाषा शिकत असताना पहिलं पान उघडलं की हा भेदभाव चालू होतो. पहिलंच पान उघडलं तुम्ही मराठी भाषा शिकताना की काय वाक्य असते पहिलं? बबन अभ्यास कर, कमल पाणी भर. त्या बबनले अभ्यास करायला बसवलं, त्या कमलले आम्ही पाणी भरायला पाठवलं. रमेश पाटावर बस, कोमल त्याला वाढ. म्हणजे खैरा माटा फक्त झाले कसं काय आहे की नाही फरक?
आंबा कारण तो गोड आहे, ती कैरी कारण ती आंबट आहे. तो आणि ती मधला फरक बघा. मोठमोठ्या गोष्टींना पुरुषाची नाव आहे जास्तीत जास्त. तो आंबा कारण तो गोड आहे, ती कैरी कारण ती आंबट आहे. तो सागर कारण तो अथांग आहे, ती नदी कारण ती छोटी आहे. तो गाव, ती गल्ली, तो रस्ता, ती वाट, तो हंडा, ती कळशी, तो हॉल, ती खोली, तो फळा, ती पाटी, तो खडू, ती लेखणी, तो दरवाजा, ती कुंडी, तो पेटारा, ती पेटी, तो वृक्ष, ती वेल, तो हत्ती, ती मुंगी, तो मोठा आणि कायम ती छोटी. आमच्या मस्तकात हे बदललं पाहिजे. मग हाच पती सात जन्म भेटावा म्हणून ती फेऱ्या मारते वडाच्या झाडाला आणि तिचा नवरा शिट्ट्या मारतो तमाशाच्या फडाला. हे बदललं पाहिजे दादा, ह्याच्या पलीकडे काही नाही. सून झालं घरदार, खोपा राहिला पडून, काळजातली चिमणी बघा चालली उडून, लेकीबाईच जगण बाहुलीचा खेळ सारा, एक जळणारी वात उजाळते दोन घरा, नऊ माहाचा पिंजरा काया मोजावा नोटात, जिता जागता हा जीव वाढविलार पोटात, कूस होताच रिकामी देव जन्म तोर तान्हा, कोण्या देवाची करणी कसा फूट तोर पान्हा, झाला भोगला नरक बाई बाळंतीण झाली. या कवितेनंतर एक आजी माझ्याकडे आली 82 वर्षाची. मला म्हटले, बाळा सगळे सह्या घेतायत, मला एक सही दे म्हणे या कवितेसाठी. म्हटलं आजी बऱ्याचशा कविता मी सादर केल्या, याच्यात काय असेल? आजी म्हणे, बाळा काही भावना लिहिण्यासाठी जन्मच बाईचा पाहिजे रे, आणि ते बाई आई होणं गरजेची आहे. तू बाई नाहीस, आई नाहीस. या भावना तुझ्या कवितेत आल्या कुठून, मला सही दे. त्या आजीनं जी माझी सही घेतली ना, आजही माझ्यासाठी शेकडो पुरस्कारांपेक्षा श्रेष्ठ आहे ती सही, लक्षात ठेवा. त्या आजीनं ज्या ओळींवर सही घेतली त्या ओळी ह्या आहेत. झाला भोगला नरक बाई बाळंतीण झाली, बाळ पाजल छातीले तिच्या स्वर्ग पायाखाली, पोर नावाचा वारस, लेक डोक्यावरती साज, पोर वंशाचा दिवा, लेक घराण्याची लाज. जिथे कोवळ्या कळ्यांचा आज लिलाव चालतो, संस्कृतीच्या मंदिराचा बघा कळस हालतो. रंगले ओठ गाल लाल, बघा तापविली नार, आत्म्या विण देहांचा कसा भरला बाजार. लेक सासरी नांदते, लेक माहेर सोडते, लेक माहेर सोडते, लेक सासरी नांदते. जिंदगी भर मन बाईच, जिंदगी भर बाईच मन माहेरी राहते. तानाजी गडा चढला, बाजी खिंडीत लढला, इतिहास ह्यो मर्दांचा, सैताना शिर भिडला, पण सावित्री माईचा कसा विसर पडला. सावित्रीबाई फुले त्या मुंबईला न्यूज रिपोर्टरनी काही कॉलेजच्या मुलींच्या पुढे माईक धरला आणि सांगितलं, सावित्रीबाई फुलेंचा फोटो दाखवून की ह्या कोण आहेत. 70% मुली म्हटल्या आम्हाला माहित नाही ह्या कोण आहेत. अरे अरे अहो, सावित्रीबाई फुलेंच्या जन्माच्या आधी महिलांच्या कुंडलीमध्ये शिक्षणाचा योग नव्हता. रांधा काढा, गोष्टी काढा, इतक्यातच फक्त चूल मूल. अहो, सावित्रीबाई फुले जन्माला आल्या, महात्मा फुले जन्माला आले, त्यांनी महिलांची पहिली शाळा भिडेवाड्यात उघडली आणि महिला शिकायला लागल्या. अहो, तुमच्या मोबाईलच्या डीपीला, घराच्या भिंतीवर कुठल्या देवी देवतांचे, हिरो हिरोईनचे फोटो आहेत? सगळ्या मुलींना सांगणं आहे, मला माहित नाही, परंतु तुम्ही जर एक स्त्री आहात, एक मुलगी आहात, तुमच्या घराच्या भिंतीवर, मोबाईलच्या डीपीवर एका देवीचा कायम फोटो असला पाहिजे. त्या देवीचं नाव आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. मुलींच्या कुंडलीमध्ये पुस्तके पेरली कोणी, मुलींच्या कुंडलीमध्ये पुस्तके पेरली कोणी, उन्हाच्या डोंगरावरची फुले ही वेचली कोणी. ही फुले वेचणारा दाम्पत्य आहे महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले.